नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खुसखुशीत रव्याचे पळी पापड कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी पापड तळून दाखवते. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता पापड टाकून घेऊ. बघा आपला पापड कसा फुललेला आहे आणि खायला एकदम खुसखुशीत होतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. एका पातेल्यात मी सहा तांबी पाणी गरम करून घेतलेले आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये एक तांब्या रवा घ्यायचा आहे. आता तो एका हाताने टाकायचा आहे आणि एका हाताने हलवायचा आहे, त्यामुळे आपल्या रव्याच्या गाठी होत नाहीत. रवा एकसारखा शिजला जातो. एकसारखा हलवत रवा शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवत रवा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपला रवा थोडासा घट्ट झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी तीळ घालून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हा रवा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आता आपले मिश्रण घट्ट झालेले आहे. रव्याला वरती शाई आली पाहिजे तर आपला रवा शिजला असे ओळखायचे. आता रवा शिजलेला आहे. आता पळीपापड घालून घेऊ. मी टेरेसवर एका प्लॅस्टिक कागदावर पळीपापड घातलेले आहेत. अशा प्रकारे सर्व पळीपापड घालून घ्यायचे आहेत. मी तेलाचा वापर जराही केलेला नाही. प्लॅस्टिक कागद पाण्यातून काढायचा आहे आणि लगेच त्यावर पळीपापड घालून घ्यायचे आहेत. आपले पळीपापड घालून तयार आहेत. आता हे पापड आपल्याला उन्हात दोन दिवस वाळवून घ्यायचे आहेत.
आपले पळी पापड तयार आहेत.